त्या दिवशी मी घरात एकटाच होतो आणि माझ्या मोबाईलवरती माझ्या गर्लफ्रेंडचा व्हिडिओ कॉल चालू होता. व्हिडिओ कॉलवरती गप्पा मारत असताना बाहेरून काकू घरात आल्या. काकूचं लक्ष माझ्याकडे गेलं. काकू मला निरखून खिडकीमधून माझ्याकडे पाहत होती. मला काकूची नजर वेगळीच वाटली, म्हणून मी माझं बोलणं लवकरच आटपलं आणि फोन ठेवला. काही क्षणात काकू माझ्या जवळ आली आणि म्हणाली, काय करत होता विक्की? काही नाही काकू, असंच बसलो होतो. माझ्यापासून काही लपवायची गरज आहे का? काकूच्या बोलण्याचा सूर मला वेगळा वाटत होता, तरी सुद्धा मी काकूला काहीच नाही असं सांगत होतो. तेव्हा काकू म्हणाली, बरं उठ आता आणि माझ्या खोलीमध्ये चल. मी म्हणालो, काय झालं? तेव्हा काकू म्हणाली, चल उठ, तुला रूममध्ये गेल्यावर सांगते सगळं, तुला असं नाही कळणार. म्हणून मी काकूच्या पाठीमागे काकूच्या खोलीत गेलो. काकूचा तेथे मोठा बेड होता. मला काकूनी बेडवर बसायला सांगितले. काकूच्या म्हणण्यानुसार मी बेडवर बसलो सुद्धा. आणि काकू म्हणाली, आज तुझे काका 10 महिने झाले नाहीत आणि आज घरी कोणीच नाही, आपण दोघेच आहोत आणि तू आता मोठा झालास, समजदार आणि शहाणा मला वाटतंय. तुझ्या काकापेक्षा तू दमदार झाला आहेस. आणि म्हणाली, तुझ्यात काकात एवढी ताकद आहे का? मला पाहायचंय. आज काकू जवळ आली. नंतर मी काकूंना काकू नको काकू नको असं म्हणत राहिलो, तर काकू न ऐकताच खेळ सुरू केला. माझं नाव विकी, माझं वय 22 वर्ष आहे. मी खेडेगावामध्येच राहतो. आमचं कुटुंब, आमची फॅमिली सर्व काही एकत्रच सर्वजण मिळून राहतात. आई वडील, काका काकू. माझ्या काकांचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्नाला 4-5 महिने झाली होती. काकांना अगोदर कोणीही मुलगी देत नव्हतं, कारण काका परदेशी राहिला होते आणि लग्न झाल्यावर मुलीला परदेशी घेऊन जायला पासपोर्ट काढायला कमीत कमी 1 वर्ष लागणार, मग तोपर्यंत इथे घरी सासरीच राहावी लागेल अशी काकाची अट होती. त्यामुळे कोणीही काकांना मुलगी तयार द्यायला तयार नव्हते. पण असो, काकाचं लग्न झालं आणि काकी माझ्या घरामध्ये आली. काकी दिसायला मात्र खूप सुंदर होती. ड्रेसपेक्षा काकू साडीमध्ये खूप सुंदर दिसायची. लग्न झाल्यापासून काकीचं आणि माझं खूप जुळून आल्यासारखं झालं होतं, कारण घरामध्ये काकूच्या वयाचा मीच असल्यासारखा होतो. त्यामुळे काकू मला नेहमीच विकी विकी म्हणून बोलायची.
माझ्या बाबांना वाचनाची खूप आवड होती. ते रोज सकाळी 8 वाजता दुकानात जात आणि संध्याकाळी 8 वाजता परत यायचे. कधी कधी मी त्यांना त्यांच्या कामात मदत करायचो. जास्त वेळ तरी घरीच असायचं आणि घरातील कामात लक्ष द्यायचो. एके दिवशी माझी काकू मला आजारी वाटली. मी त्यांना विचारलं, काकू काय झालं? तेव्हा काकू म्हणाली, अरे विकी, मला ताप आला वाटतोय. तेव्हा आई म्हणाली, विकी काकूला घेऊन हॉस्पिटलला जा. मग नंतर मी बाईक चालू करून काकूला हॉस्पिटलला घेऊन गेलो. रस्ता जात असताना खूपच खराब होता, त्यामुळे मी काकूला म्हणालो, काकू गच्च धरून बस, रस्ता खूप खराब आहे, नाहीतर गाडीवरून पडशील. त्यामुळे काकूंचे माझ्या खांद्याला धरून घट्ट बसली. आम्ही पुढे जसं जसं जातोय तसं रस्ता अजून खराब होता. मला वारंवार ब्रेक लावावे लागत होते. त्यावेळी काकूंनी मला अजून खूप घट्ट पकडलं. शेवटी आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो. डॉक्टरांची काकूंची तपासणी केली आणि काही औषधं लिहून दिली. त्या दिवसापासून मला जाणवलं की कुटुंबाची जबाबदारी पार पाडणं ही आपली जबाबदारी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा काकूचा ताप कमी झाला नव्हता. त्यामुळे मी परत जाऊन मेडिकलवरून औषधं चेंज करून आणलो आणि निवांत वरांड्यामध्ये बसलो होतो. त्यावेळी आईने विचारलं, विक्की काय म्हणाले डॉक्टर? काकूचा अजून ताप कमी झाला नाही. मी आईला म्हणालो, काही नाही, व्हायरल इन्फेक्शन आहे, त्यामुळे त्यांना थोडं आराम करायला सांगितलं आहे. आता गोळ्या औषधंसुद्धा चेंज करून दिले आहेत. या औषधावर जर कमी नाही झालं तर त्यांनी परत हॉस्पिटलला बोलावलं आहे. तेवढ्यातच काकूंनी मला हाक मारली. तेव्हा आई म्हणाली, अरे बघ, तुझी काकू ओरडते, बहुतेक तुझ्या काकूंना काहीतरी हवं आहे. मी काकूच्या खोलीमध्ये गेलो. काकू म्हणाली, विकी एक ग्लास पाणी आणशील का माझ्यासाठी? माझा गळा कोरडा पडला आहे. मी म्हणालो, हो काकू, तू आराम कर, मी लगेच पाणी घेऊन येतो. मी पाणी आणून दिलं. आमचे हात हलकेच एकमेकांना लागले आणि काकूने खाली मान घातली. पाणी देऊन मी खोलीच्या बाहेर जात होतो तेव्हा काकू म्हणाली, विकी कुठे चालला आहेस? थोडा वेळ तरी माझ्यासोबत बस ना, मला खूप एकटे एकटे वाटतंय. तेव्हा मी काकूला म्हणालो, अगं काकू, आईला कामामध्ये मदत करत होतो. तेव्हा काकू म्हणाली, अरे राहू दे, तिचं काम करेल, बस ना, मला खूप एकटं वाटतंय. मी म्हणालो, बरं ठीक आहे काकू, मी 5 मिनिट बसतो तुझ्यापाशी.
मी खोलीत काकूजवळ बसलो. त्या माझ्याकडे खूप प्रेमाच्या नजरेने पाहत होत्या. मला ते कळत होतं त्या माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांच्या मनातली गोष्ट बोलायला धाडस होत नव्हते. मी काकूंना मनातून आवडत असेल. त्यांचा एकटेपणा पाहून मला खूप वाईट वाटायचं. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्या नजरेतून मला असं काही वाटायचं की काकूंना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. दुसऱ्या दिवशी काकूची तब्येत बरी झाली आणि त्यांनी घरातील लहान सहान काम करायला सुरुवात केली. मी वरांड्यातून बसून मोबाईल पाहत होतो. काकू झाडू मारत मारत जवळ आल्या. त्यांच्या डोळ्यात एक वेगळं तेज दिसत होतं. आई त्यावेळी स्वयंपाकघरात कामात बिझी होती. काकू झाडू मारताना अधूनमधून माझ्याकडे पाहत होत्या. कदाचित त्या काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण मी काही न बोलता शांत राहिलो. थोड्याच वेळात काकू कपाटातून काहीतरी काढण्याचा प्रयत्न करू लागली. बराच वेळ प्रयत्न करूनही त्यांना ते जमत नव्हतं. शेवटी त्यांनी मला हाक मारली, विकी, इकडे माझ्याकडे येतोस का? मला कपाटावर असलेले सामान खाली घ्यायचं आहे, मला थोडी मदत कर. लगेच काकूच्या जवळ गेलो आणि विचारलं, काय झालं काकू? तर काकू म्हणाली, अरे बघ ना, कपाट फारच उंच आहे आणि माझा हात तिथपर्यंत पोहोचत नाही. काकू म्हणाली, तू मला वर उचल, मी ते सामान काढून घेते. मी काकूंना वर उचललं आणि म्हणालो, अगं काकू, किती जाड झाली आहेस. तेव्हा काकू हसू लागली. त्यांनी गमतीने म्हटलं, आता बस, मला खाली उतरव. मी हसत त्यांना खाली उतरवलं. Thank you, तुझ्यामुळेच हे काम झालं, तुझ्याशिवाय काम कोणीच केलं नसतं. काकूची नजर वेगळी दिसत होती. नंतर मी हसतच वरांड्यात जाऊन निवांत बसलो होतो आणि काकू आपापल्या कामामध्ये बिझी झाली. पण काकूच्या नजरेकडे पाहून वाटत होतं काकूला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, पण काकू हिंमत करत नव्हती. एका दिवशी मी छतावर बसून माझ्या गर्लफ्रेंडसोबत फोनवर बोलत होतो. रात्रीचे साधारण 10 वाजले होते. आई वडील झोपले होते, पण काकू अजून जागी होती. काकूंनी अंदाज लावला की मी कोणासोबत तरी बोलत आहे. काकू छतावर आल्या आणि म्हणाल्या, विक्की, यावेळेला कोणाशी बोलतोस? मी काकूला म्हणालो, अगं काकू, एक खास महत्त्वाचा फोन होता. काकूने विचारलं, म्हणजे एवढा खास होता का? मी म्हणालो, तसं काय नाही काकू. काकू म्हणाली, मग मी तुझ्यासाठी खास नाही का? मी म्हणालो, काकू, तू तर माझ्यासाठी खूप खास आहेस. काकू म्हणाली, जर मी इतकी महत्त्वाची आहे तर मग तू तिच्याशी का बोलतोस? माझ्याशी पण बोलू शकता ना? मी थोडासा गोंधळलो आणि म्हणालो की ती माझी मैत्रीण आहे. तेव्हा काकू थोडंसं गंभीर होत म्हणाली, विकी, मला काही दिवसांपासून तुला एक गोष्ट सांगायची होती, पण धाडस होत नव्हतं. आज सांगते. मला तू खूप आवडतोस. माझी इच्छा पूर्ण करशील का? मी आश्चर्याने म्हणालो, काकू, हे कसं शक्य आहे? काकूनी हळू स्वरात उत्तर दिलं, विकी बघ, तुझा काका जवळजवळ 10 महिने घरात नाही. मी कसे दिवस काढते हे फक्त मलाच माहीत आहे. मी विचारलं, काकू, पण जर कुणाला कळलं तर? काकूने शांतपणे उत्तर दिलं, ते माझ्यावर सोड. काकू म्हणाली, बघ, कोणाला काही कळणार नाही, हे फक्त आपल्यातच राहील आणि तुझ्या मैत्रिणीशी बोलणं थोडं कमी कर. त्यानंतर जेव्हा काकू मला बोलवायच्या तेव्हा मी तिच्या कित्येक गोष्टीला होकार देत होतो, कधी नाही म्हणत नव्हतो, कारण मला मनातून काकू खूप आवडत होती. संध्याकाळी आम्ही गच्चीवर लाईट लावली आणि गच्चीवर पडलेले सामान एकत्र करत होतो. काकू हसत म्हणाली, विक्की, तू एवढा तंदुरुस्त आणि फिट कसा आहेस? मी काकूंना हसत सांगितलं, काकू, रोज व्यायाम आणि योग्य आहार घेतला ना माणूस कसं तंदुरुस्त आणि फिटिंग राहतो. मग काकू हसत म्हणाली, मग मला पण तुझ्यासारखं तंदुरुस्त व्हायचं आहे. मला पण शिकव ना, तू कोणत्या कोणत्या प्रकारचा व्यायाम करतो. मी काकूंना हसत म्हणालो, अगं काकू, हे काही अवघड नाही, सोपंच आहे, पण रोजच्या नियमाने व्यायाम करावा लागतो, मगच फरक दिसून येतो. तेव्हा काकू म्हणाली, विकी, तुला अभ्यास सुद्धा असतो आणि तू कसा काय एवढा मॅनेज करतो? तेव्हा मी काकूला म्हणालो, अगं काकू, सगळ्या गोष्टींना ठरवून वेळ दिला की सर्व काही मॅनेज होतं. सर्वच फॅमिलीवर असल्यामुळे, सर्व काही एकत्र काम करत असल्यामुळे खुश होते. काकू म्हणाली, आपण सगळे एकत्र काम करत आहोत, किती छान वाटत आहे. आणि तुझे काका असते तर अजूनही खूप छान झालं असतं. काका नसल्यामुळे काकाची कमी काकूंना खूप जाणवत होती, ते मला कळतच होतं. मी माझ्या मैत्रिणीला दुसऱ्या दिवशी फोन केला आणि सांगितलं, मला तुला उद्या कोणत्याही परिस्थितीत भेटायचं आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे आपण काल तरी भेटलो आणि अजून तुला उद्या भेटायचं? वेडा झाला आहेस का? पण मी काही हट्ट सोडलाच नाही. तेव्हा ती भेटायला तयार झाली आणि एका गार्डनमध्ये गेलो आणि तिला विचारलं, आता आपण घरी सांगितले पाहिजे आपण लग्न करणार आहोत ते. तेव्हा प्रिया म्हणाली, अरे पण एवढ्या लवकर? मी म्हणालो, आज ना उद्या तरी करायचं आहे ना? आता किती दिवस असं चोरून चोरून भेटायचं आहे? मी माझ्या बाबांना विचारून बघतो आणि नंतर पुढे काय आहे ते ठरवूयात. संध्याकाळी घरी परत आलो तेव्हा आईला सर्व काही सांगितलं. काकूसुद्धा जवळ होती. आईला सांगितलं, बाबांना तो विचार. मला बाबा काय म्हणतात याची खूप भीती वाटत होती, पण बाबांनी कोणतीच अट न घालता लग्नाला होकार दिला आणि माझ्या प्रियाच्या घरचे तरी सर्व लोक लग्नासाठी तयार होते. मी माझ्या काकांना फोन करून काकूबद्दल अगोदरच 2 वेळा सांगितलं होतं. नंतर काकांना माझं लग्न आहे आणि आता परदेशांमधली नोकरी सोडून आता भारतामध्ये नोकरी कर. काकू खूप एकट्या एकट्या राहत आहेत. काकूंना तुझ्याशिवाय काहीच करमत नाही. काकूंना खूप एकटं पडल्यासारखं वाटत आहे. असे सांगितल्यावर काकांचं सुद्धा काकूबद्दल प्रेम वाढलं आणि काका म्हणाले, आता मी इथल्या नोकरीचा ट्रान्सफर भारतामध्ये करून घेतो आणि आता आलो ना की नंतर विदेशात काही जाणारच नाही. तेव्हा काकासुद्धा माझ्या लग्नाला त्यांच्या नोकरीचा पूर्ण ट्रान्सफर भारतामध्ये करून घेतले आणि काका राहिला गावाकडेच आले. काकूसुद्धा खूप खुश होती. तेव्हा काकू म्हणाली, अरे विकी, तुझ्यामुळेच काका परत आले. मला माहिती आहे तूच काकांना गावाकडे बोलून घेतला आहेस. माझ्या मनातली इच्छा तू पूर्ण केलास. तुझे खूप खूप आभार. तू हुशार आहेस म्हणून तरी तू पुढाकार घेतला नाहीस. मी तुला माझ्या मनातल्या गोष्टी सांगितले, पण खरंच विकी, आपले नातं काकू आणि काकाचं जशाला तसं ठेवलास. तू माझ्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणत गेला आणि आपलं प्रेमळ नात्याला तू कधीच दगा दिला नाहीस. तर मित्रांनो, माणूस एकटा पडल्यावर त्याला खूप वेगळ्या परिस्थितीला सामोरे जावं लागतं. त्यातच नवरा बायकोच्या नात्यात जर दुरावा निर्माण झाला तर खूप अवघड असतं. दोन जीव एकमेकांना समजून घेणारे असल्यावर आयुष्य खूप सुंदर असतं. मित्रांनो, तुम्ही आजच्या कथेतून खरंच खूप छान आणि सुंदर बोध घ्याल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा A1 marathi story.